नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमचे ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओ आवडले असेल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
आता व्हिडिओची स्टार्टिंग झाली. बघू शकता आमचा दादा आता हा ह्यांनी तिकडं त्या तिकडं बॉल घालवला आणि इकडं आलाय बघा. चांगला एक मला भेटला होता बॉल, त्यांनी घालवला. किसने घुमाया?
हे दादा.
ये दादा ने घुमाया. और ये शंकर के पापा.
और माझे व्हिडिओला पण नक्की सबस्क्राईब आणि शंकर शर्मा.
देखो. तेरे चैनल का नाम बता चल. इसका भी चैनल है गाइज.
शंकर
और ये जिस पे अभी हम ब्लॉग डालने वाले हैं, दादा का चैनल है. और ये मेरा भी चैनल है स्वप्निल नाम से. चलो चलो.
चलो.
बघू शकता, इथं आम्ही क्रिकेट खेळत होतो. ते गोडाऊन दिसते का ते तिकडचं? तिकडं त्या दादानी बॉल घालवलेला आहे, पण तिकडं आम्ही जाऊ नाही शकत. आणि इकडे ही दादाची हायाबुसा. आणि इकडे बघा, हे आजोबांचं घर आणि तो आमचा बंगला. हा कर्मा विला अख्खा इथून स्टार्टिंग होती त्याची. हा गेट, इथं कर्मा विला लिहिलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं हे गार्डन आहे आणि इकडं ते स्विमिंग पूल आहे. बस एवढंच. आणि इकडं ह्या बंगल्याचं नाव आहे, बघू शकता. आणि हा दादाचा बंगला आणि हा दादा इकडं बघा कसं चाललंय बघा, कसं दात दाखवते बघा दात्या. आजपासून ह्या दादाचं नाव दात्या, दात्या. आणि ह्या इकडं पण स्विमिंग पूल आहे. हा दादा आज पाहणार आहे, त्याच डुबक्या आणणार आहे, डुबक्या. बघू शकता, बघू शकता, आपण ब्लॉगची स्टार्टिंग ह्या टायमाला केली. आणि हा आमचा शंकर, हा शंकर हा तुम्हाला आता हसवण्यासाठी एक नाचून दाखवणार आहे. तो नाच. बघू शकता आमचा शंकर कसा नाचतोय, वरून खालून नाचतोय. आणि एक तुम्हाला एक मजेची बात सांगतो. काल रात्री ह्या बंगल्यात कस्टमर आलते आणि कस्टमर म्हणले, "ये तुम्हारा बेटा है?" या दादाला म्हणलं होता. बघू शकता, या दादाला म्हणलं होतं, "ये तुम्हारा बेटा है का?" आम्ही हे इकडं बॅडमिंटन खेळत होतो, तो ओरडत ते म्हणला. तो आम्ही व्हिडिओ काढणार होतो, पण फोनला चार्जिंग नव्हती दादाच्या, त्यामुळे आम्ही व्हिडिओ नाही काढला. पापा का दूध पी नाही?
किती छान नाही, किती
कोणाला देऊ नको हा, टाकी द्या टाकी.
नाही नाही, कोणाला दाखवत नाही.
नको घालू टाकीची उगाच.
खराब आहे रे
लोकांचा भरोसा नाही आजकाल.
बघा की, भरोसाच नाही. तुम्हाला भरोसा आहे का आजोबा? तुम्हाला भरोसा आहे लोकांवर?
काय सांगितलं कसं काय आहे ते?
बघू शकता आमचा बंगला तिकडे बघू शकता.
एकदम निघणारच नाही यार. अच्छे से क्या ऐसा.
तसं नाही, तसं नाही बोलत ते.
हा पाणी काढतोय बावडीतून.
तसं नाही बोलायचं ते.
फुल भरायची का?
नाही बाबा, मरायचे काय मला आंघोळ करून. हां, तसं भेगावं लागेल मग पुढं तुम्ही.
बघू शकता आमची बंगले आहे काय. तर मी राहतो. आपली गाडी, एक बंगले, आपली सोसायटी आहे बंगल्यांची, सहा बंगल्यांची सोसायटी. इथे एक आहे, हा एक आहे.
हा, ते पाणी काढायला ते एक आहे, पण ते टाकी बदलली
लगेच घाबरून आत. हा एक आहे
वर आहे ते पुढे जातो.
आणि हा एक आहे आणि लास्ट बंगला हा एक आहे.
पण ते
मोठ्या शंकरचा बंगला आहे हा. बघा नारळाच्या झाडं वगैरे. सगळ्या बंगल्यांना स्विमिंग पूल आहे. सर्व आंबा बघा, मोर बघा किती आलाय आंब्याला. स्विमिंग पूल बघायचा. ही अशी आमची सोसायटी आहे. पहले भी तोड़ा था, अभी तोड़ा है, अभी फिर से यहाँ से गिरा हुआ है.
दिखा दिखा,
दिखा, ये देखो, वो देखो, वो देखो, गिरा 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 गिरा.
देखो देखो, ये ऐसे ये कौन है?
अभी देखा तूने, अभी ये ना देखा, अभी मैंने देखा.
अभी या अभी गाइस शंकर हमारे साथ दिखेगा नहीं कभी.
वो देखो, वो वाला, हाँ फर्स्ट वाला.
फर्स्ट उधर का.
तो गाइस इसने अभी फिर से देखो क्या किया है फोन का. चालू नाही होत. आता लागली वाट, आता लागली वाट. आमच्याकडे प्रूफ आहे आता. उधर ही, उधर ही, उधर ही, सीधा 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 सीधा.
दो.
लागला. ए ऊपर नहीं, ऊपर नहीं, ऊपर नहीं, नीचे आ.
रुक, ए थांब. हा चल घुम. रुक, खरं नाटक मत कर. रुक. चल.
आउट.
कोण आउट? सप्पूला शोधत गेलाय तो. ए, तू बघतोस?
बाबा तू
खाना आता है ना तेरे को? किधर जा रहे? करके तू कर ना, कर तू.
दिसत नसले असे. काय शंकर, आता देऊन टाकलं त्यांच्याकडे.
युट्यूबला लागतो काय?
तेवढी जागा.
गाईज, बघू शकता.
तेवढी जागा तोडून टाक, ते थुका लावली.
शी शी, लय घाण ते.
थुका लावला त्याने, थुका.
बघू शकता गाईज, आजोबाचा धागा होतोय.
ए.
आजोबा.
आणि तो हारून टाकेल.
हारून टाकील तो, हारून टाकील, मला माहिती आहे. हा बघा.
ते भेटत नाही, त्याजवळ काहीच नाही आणायला.
बघ.
तो बघा काय करतोय बघा.
गाइस, देख सकते हो आप, ये शंकर क्या कर रहा है.
ऐकत नाही यार, घ्या त्याच्या.
तो नाही देत.
नाही देत तो.
काय शंकर.